प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याची धडक कारवाई. मिरजमध्ये दुचाकी चोरी करणारी जोडी जेरबंद, 2.40 लाखाच्या चार मोटरसायकली जप्त. मिरज शहर व परिसरात मोटरसायकल चोरीच्या वाढत्या घटनांना आळा घालण्यात महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी मोठे यश मिळवले आहे. पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने दुचाकी चोरी करणाऱ्या चोरट्यांच्या जोडीला जेरबंद करून 2,40,000 रुपये किमतीच्या चार चोरीच्या मोटरसायकली हस्तगत केल्या आहेत. सिनर्जी हॉस्पिटल परिसरातून झालेल्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याचा तपास करताना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे मिरज ग्रामीण मिरज कोल्हापूर रोडवरील रजपूत मंगल कार्यालयाजवळील पुलाखाली सापळा रचण्यात आला. त्यावेळी संशयास्पदरित्या फिरणारे आयुब अब्दुल रशीद मुन्ना व संदीप सूर्यकांत पेल्लोरकर या दोघांना ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्यांनी मिरज शहर, मिरज ग्रामीण तसेच कर्नाटक राज्यातील सदलगा पोलीस ठाणे हद्दीत दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारोकर व उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली. संशयितांना न्यायालयाने 15 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली असून पुढील तपास सुरू आहे. या प्रभावी कारवाईमुळे महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या कार्यक्षमतेचे नागरिकांकडून कौतुक होत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.